आज अमरावतीतील नवाते चौकामध्ये दहीहंडीचा उत्साह शिगेला पोहोचलाय. युवा स्वाभिमान पक्ष आणि भारतीय जनता पार्टीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित ऑपरेशन सिंदूर या भव्य दहीहंडी स्पर्धेसाठी संपूर्ण महाराष्ट्रातून एकवीस गोविंदा पथके दाखल झाली आहे. या स्पर्धेत गोविंदांचा उत्साह, जल्लोष आणि थरार अनुभवण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत. नवाते चौकात चाळीस बाय साठचा भव्य मंच उभारण्यात आला असून गोविंदा पथकांसाठी उत्तम व्यवस्थाही करण्यात आली आहे.
amravati शहरात आयोजित होणाऱ्या भव्य दहीहंडीसाठी जय्यत तयारी सुरू आहे. या दहीहंडी स्पर्धेत सहभागी होण्याकरिता अर्जुन कपूर, तमन्ना भाटिया, सिद्धार्थ जाधव, महाराष्ट्राचा पुष्पा अजय मोहिते आणि जाट चित्रपटातील अभिनेता रणदीप हुड्डा हे कलाकार येणार आहेत. त्यामुळे अमरावतीकरांमध्ये प्रचंड उत्साह आहे. या कार्यक्रमाकरिता महिला, तरुण तरुणींसाठी खास व्यवस्था करण्यात आली आहे. महिलांना बसण्यासाठी विशेष जागा निश्चित करण्यात आली आहे. तसेच तरुण पिढी आणि महिलांना डीजेच्या तालावर नाचता यावे याकरिता विशेष बॅरिकेड्स लावण्यात आले आहेत. या दहीहंडीचे मुख्य आकर्षण डीजे आणि लाइटिंग असणार आहे, अशी माहिती युवा स्वाभिमानी पक्षाच्या जिल्हाध्यक्ष सोनाली नवले यांनी सिटी न्यूजला दिली आहे.
आपल्यासोबत युवा स्वाभिमानी पक्षाच्या सोनालीताई नवले आहे, जाणून घेऊया. पूर्ण जिल्ह्यामधून, ग्रामीण क्षेत्रामधून सुद्धा मोठ्या संख्येने महिला सहभागी होत आहे आणि या दहीहंडीमध्ये महिलांच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा महत्त्वाचे पाऊल इथे उचलण्यात आले आहे. काय त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
मी सोनाली गजानन नवले, महिला जिल्हाध्यक्ष, युवा स्वाभिमान पार्टी. आता उद्याला सतरा ऑगस्ट आणि या सतरा ऑगस्टला एक विदर्भस्तरीय सर्वात मोठी विदर्भातली दहीहंडी युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने आयोजित केलेली आहे. आणि या दहीहंडीसाठी आपल्या maharashtra राज्याचे मुख्यमंत्री devendrfadniws तसेच आपले पालकमंत्री तसेच महसूल मंत्री असलेले बावन चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबसुद्धा आपल्या कार्यक्रमाला येणार आहेत. आणि ही दहीहंडी आमच्या माजी खासदार नवनीतताई राणा तसेच युवा स्वाभिमान पार्टीचे संस्थापक अध्यक्ष आणि बडनेरा मतदारसंघाचे आमदार साहेब रविभाऊ राणा यांच्या यांच्या नेतृत्वामध्ये ही दहीहंडी पार पडत आहे. आणि या दहीहंडीला मला असं वाटते की दरवर्षीपेक्षा ही सगळ्यात मोठी दहीहंडी ही असेल विदर्भातली. आणि amravati जिल्ह्यातून सगळीकडून येथे महिला, पुरुष सगळे सगळी जी जनता आहे ती येथे येणार आहे. आणि या दहीहंडीमध्ये तीन स्पर्धा ठेवलेल्या आहे. याच्यामध्ये बालगोपालांची एक स्पर्धा आहे, नृत्य स्पर्धा आहे, तसेच दहीहंडी स्पर्धा आहे. आणि लाखो रुपयाची बक्षिसं, म्हणजे दहीहंडीमधलं सगळ्यात पहिलं बक्षीस जे आहे ते पाच लाख रुपयाचं आहे, दुसरं बक्षीस ते तीन लाखाचं आहे. असे लाखो रुपयाचे बक्षिसं प्रत्येक स्पर्धेला ठेवलेले आहेत. आणि <clears throat> मला असं वाटते की ही सर्वात मोठी दहीहंडी तर नक्कीच असेल, परंतु ह्या दहीहंडीमधून जी दहीहंडी ही समर्पित केलेली आहे ती ऑपरेशन सिंदूरला समर्पित केलेली आहे. जे पहलगाममध्ये दहशतवाद्यांचा हल्ला झालेला होता आणि त्या हल्ल्यामध्ये ज्या बेकसूर महिला होत्या त्यांचेसुद्धा सिंदूर उजाडले गेलेले होते किंवा त्यांच्या त्यांचे जे घरचे पतिदेव होते त्यांना मारण्यात आलेलं होतं. तर मला असं वाटते की यासाठी जे नरे आपल्या भारत देशाचे जे पंतप्रधान आहे आहेत नरेंद्रजी मोदी साहेब, तर यांनी जो एक खास निर्णय घेतलेला होता आणि ऑपरेशन सिंदूर आपल्या देशामध्ये हे केलेलं होतं, म्हणजे पाकिस्तानच्या विरोधात केलेलं होतं. तर याच ऑपरेशन सिंदूरला जेव्हा आपण ही दहीहंडी समर्पित करू त्याच वेळेस खरं म्हणजे ह्या महिलांना पहलगाममध्ये ज्यांचे सिंदूर उजाडल्या गेले ह्या महिलांना खरा न्याय मिळेल असं आम्हाला युवा स्वाभिमान पार्टीच्या वतीने मी सांगू इच्छिते. आणि एक महत्त्वाचं आव्हान करते की उद्याला सतरा ऑगस्टला आपल्याला अमरावतीला सकाळी दहा वाजता दहीहंडीच्या कार्यक्रमासाठी amravati जिल्ह्यातील सर्व महिलांना, सर्व माझ्या बंधूंना यायचे आहेत. धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी ग्रामीण भागातूनही मोठ्या संख्येने महिला उपस्थित राहणार आहेत अशी अपेक्षा आहे. सेलिब्रिटींची उपस्थिती आणि उत्तम व्यवस्था यामुळे ही दहीहंडी स्पर्धा एक अविस्मरणीय अनुभव देईल अशी आशा आहे.
प्रेक्षकांनो, दहीहंडीचा हा उत्साह केवळ एक स्पर्धा नसून तो एकात्मतेचा आणि उत्साहाचा सोहळा आहे. ऑपरेशन सिंदूरने या सोहळ्याला अधिक भव्यता दिली आहे. या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व गोविंदांना आम्ही शुभेच्छा देतो आणि आशा करतो की हा सोहळा सुरक्षितपणे पार पडेल. नवाते चौकातून आम्ही पुन्हा एकदा या सोहळ्याची झलक तुमच्यापर्यंत पोहोचत राहू.